Karjat तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. येथील भौगोलिक भाग हा डोंगर दुर्गम भाग आहे, तर या भागात आदिवासी वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. याच तालुक्याच्या एका टोकाला पाथरज ग्रामपंचायत हद्दीत धोत्रे गाव व वाडीसाठी तब्बल एक्क्याऐंशी लाख रुपयांची जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाणी योजना मंजूर झाली होती. ही योजना एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण देखील झाली. धोत्रे व धोत्रेवाडी गावात पाण्याची टाकी, पाईपलाईन टाकण्यात आली आहे. धोत्रे गावात या योजनेचे पाणी पोहोचले देखील, मात्र धोत्रेवाडीत वर्षभरात केवळ दोनच वेळा पाणी मिळाले. तर गावात ठेकेदाराकडून टाकीचे बांधकाम झाले, पाईपलाईन, नळ आदी काम पूर्ण झाल्यानंतर पाणी येईल या ग्रामस्थांच्या आशा आता मावळल्या असून त्याविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत.
अ, धोत्रेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास तेवीस विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्हाला पाण्याची खूप <coughs> समस्या जाणवत आहे. या ठिकाणी गावा वाडीमध्ये पाईपलाईन आलेली आहे, प- शाळेमध्ये दोन टाक्यासुद्धा भव्यदिव्य <coughs> बांधलेल्या आहेत, परंतु त्या टाक्यांमध्ये पाणीच नाही आहे. त्याच्यामुळे आ- विद्यार्थ्यांचे अतिशय प्रचंड प्रमाणात हाल होत आहे. आणि <coughs> आम्ही विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी असेल किंवा <coughs> अन्य गोष्टीसाठी लागत असेल तर ते विद्यार्थी स्वतः पाणी घरी घरून घे घेऊन येत आहे. तर प्रशासनाला माझी विनंती असेल की गावातली असेल किंवा शाळेची असेल, पाण्याची जी समस्या आहे ही त्यांनी मार्गी लावावी अशी माझी प्रशासनाला विनंती राहील.
हा, शेतकऱ्याची विहीर आहे.
शेतकऱ्याची विहीर आहे आणि आम्हाला सहा महिने झाले पाईपलाईन आलेली आहे, पाणी भेटत नाही, दोनच दिवस सोडलेला आहे.
एक महिना पाणी पुरतो बघा.
एरवी पाण्याची काय परिस्थिती असते?
पाणी संपला विहिरीतला, घाण किती आहे तर दिवस पाणी पितो आम्ही.
एक हप्ता जाईल या पाण्याला. शेतकऱ्याची विहीर आहे म्हणून आम्हाला नंबर लावायला लागतो.
नंबर तर दोन दोन तीन तीन दिवस इथं ब- झोपायला लागतो, जेवण जेवून यायला लागतो.
रात्रीच्या झोप पण नाही लागत.
एक दुडा दिसाल पाणी भेटत आम्हाला.
आलेली
चार अंड आखी दिवसाला पाणी भेटतो.
आलेली पाईपलाईन ती आम्हाला पाणी भेटतच नाही.
एवढी मोठी योजना आलेली आहे, एक्याऐंशी लाखाची योजना आलेली आहे, आम्हाला पाणी भेटत नाही.
एक्याऐंशीला एकाची.
ती येर आली होती का नव्हतं आली हे आम्हाला काय माहित नाही, पण त्या पाय ते मशीन नेली आणि जुने विहिरीत टाकले, पण पाणी आम्हाला मिळतच नाही. वर्षे झाला दोन दिवस पाणी भेट.
Karjat Live मोतीराम पादीर, कशेळे.